आज ना लंचसाठी काय करावं हे सुचत नव्हतं, पण काही गोडही खावं वाटत होतं. म्हणून मग मी आज माझ्या आवडीचा बेत केला आहे, तो म्हणजे दुधीचा हलवा आणि मसाले भात. अर्धी लौकी मी कापून कुकरमध्ये त्याच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि आता ती कढईमध्ये काढून दूध टाकून ती अजून शिजू देत आहे. दूध पूर्ण घट्ट झाल्यावर त्यामध्ये थोडी साखर घालायची आणि वेलची पूड घालायची. आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आणि थोडंसं तूप टाकायचं. जायफळ मी इथे टाकला आहे. दुधीचा हलवा आपला तयार आहे. आता मसाले भात करायला घेऊया. कुकरमध्ये थोडं तेल टाकायचं, त्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आणि थोडे बेसिक मसाले टाकायचे. त्यामध्ये चक्रीफूल, मिरे, कलमीचा तुकडा आणि लवंग 2-3 आणि शेंगदाणे टाकले आहे. जे काही आपल्या घरामध्ये व्हेजिटेबल्स अवेलेबल असेल ते आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. आले लसूणची पेस्ट घातली आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे आणि 10 ते 15 मिनिटं तो मुरत ठेवला आहे. स्वच्छ धुवून सोयाबीनच्या वड्या टाकायच्या, कारण सोयाबीन वड्यांशिवाय मसाले भात हा अधुरा आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि एक सिटी झाल्यावर 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायचा भात. अगदी भंडाऱ्यामध्ये जसा लागतो ना तशीच टेस्ट भाताची झालेली होती. गरमागरम वाफाळता मसाले भात, आहा हा हा हा. थोडंसं घरी बनवलेलं गावरानी तूप त्याच्यावर टाकायचं आणि ही आपली डिश आता तयार आहे. कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.